छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सियावर रामचंद्र की, बजरंग बली की जय, जिजाऊ.
नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवाळी म्हटलं की गोडधोड फराळ आणि त्यासोबतच एक खास आकर्षण असतं ते म्हणजे गडकिल्ल्यांचं. प्रत्येक तरुणाई पुढे येत हे गडकिल्ले साकारत असते. हनुमान मित्र मंडळ गेली 14 वर्ष परंपरा जपत विविध असे गडकिल्ले साकारत आहे. यंदा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजगड या गडकिल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. हुबेहूब अशी ही गडकिल्ल्यांची प्रतिकृती यंदा साकारण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक शिवप्रेमी असतील, नागरिक असतील, या गडकिल्ल्याला भेट देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अतिशय जर आपण पाहायला गेलं तर हुबेहूब अशी ही गडकिल्ल्याची प्रतिकृती हनुमान मित्र मंडळानं साकारली आहे. हनुमान मित्र मंडळ यंदाच्या दिवाळी आणि या पार्श्वभूमीवर ऐतिहासिक आणि देशभक्तीचा साज असलेला हा उपक्रम राबवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मंडळानं अत्यंत कौशल्यपूर्ण आणि कलात्मक पद्धतीनं राजगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती साकारली आहे आणि ही पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांसह अनेक शिवप्रेमी देखील या ठिकाणी दाखल होत आहेत. राजगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडापैकी एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला मानला जातो. हाच गड महाराजांच्या स्वराज्याच्या प्रारंभी राजधानी म्हणून प्रसिद्ध होता. या इतिहासाचा आणि शौर्याचा प्रत्यय मंडळानं आपल्या सजावटीतून अत्यंत सुंदर आणि रीतीनं साकारलाय. आपण जर पाहायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टी देखील या मंडळानं अतिशय बारीक पद्धतीनं या गडकिल्ल्यामध्ये आपल्याला साकारताना पाहायला मिळत आहेत. आणि या संदर्भात आपण हनुमान मित्र मंडळाशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत हनुमान मित्र मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीनं ही प्रतिकृती साकारली आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, राजगड या गडकिल्ल्याची आपण प्रतिकृती साकारली आहे, काय याचा इतिहास आहे?
नमस्कार, माझं नाव अद्वैत किशोर देवडे. आम्ही ह्यावर्षी राजगड ही प्रतिकृती साकारली आहे. ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य बघायला गेलं तर तसं ही महाराजांची 25 वर्ष राजधानी होती आणि ह्याचा इतिहास हा इसवी सन पहिल्या शतकातला किल्ला असून ह्याचे असे बुलंद 3 माच्या आणि एक बळकट असा बालेकिल्ला देखील आहे. आणि हा किल्ल्यावरचा असं बघायला गेलं तर प्रामुख्याने शहाजी महाराज त्यांचा मृत्यू, सईबाईंचा पण मृत्यू आणि राजाराम महाराजांचा जन्म म्हणजे शिवाजी महाराजांचे पुत्र यांचा जन्म देखील याच किल्ल्यावरती झाला आहे. किल्ल्यावरती बघायला गेलं तर पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, मेना दरवाजा, चोर दरवाजा असे अनेक प्रकारचे दरवाजे, पाहण्यासारख्या वास्तू, असे टाकं वगैरे भरपूर काही काही आहे. आम्ही ह्या किल्ल्यावरती साधारण जाऊन आलो आहे आणि हा किल्ला बनवायला आम्हाला 3 आठवडे तरी लागले आहेत.
काय काय साहित्यांचा वापर केलेला आहे? कुठेतरी पर्यावरणपूरक असं साहित्य वापरण्यात आलेलं आहे, कारण प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढतंय, तर त्याची कशा पद्धतीनं काळजी घेतली?
आम्ही हा किल्ला पूर्णपणे मातीचाच बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे हा मातीचाच आहे. ह्याच्यात कोणत्याही प्रकारचा म्हणजे असं हानी होईल नाही निसर्गाला, असं कोणत्याही प्रकारचं वापरलेलं नाही.
साधारण किती दिवस या गडकिल्ला तयार होण्यासाठी लागलेले आहेत आणि कशा पद्धतीचं, कारण प्रत्येकजण नोकरी असेल किंवा कॉलेज लाईफ असेल त्या पद्धतीने हे गडकिल्ले साकारतायत, कसा वेळेचं नियोजन होतं?
आमचे सर्व सर्व कार्यकर्ते हे फक्त रात्रीच कामावरतून वगैरे जाऊन आल्यावरती फक्त रात्री काम करायचो आम्ही. त्याचा आम्हाला 3 आठवडे लागले. 3 आठवड्यात आम्ही ही प्रतिकृती साकारली.
अनेक आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. राजगड या गडकिल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी भेट दिलेली होती, अतिशय बारकाईनं त्या गडकिल्ल्याची पाहणी केलेली होती, काय सांगाल?
आम्ही मे महिन्यात गेलेलो, 24 आणि 25 2 दिवस आम्ही तिथे राहिलो आणि जाताना आम्ही पाली दरवाजातूनच गेलो. तशा 2 वाटा आहेत, ते 3 वाटा आहेत, गुंजवण्यावरून आहे, एक चोर दरवाजा आहे. पण चोर दरवाजाची वाट थोडीशी बिकट आहे, त्याच्यामुळे पाली दरवाजाने गेलो आम्ही. साधारण 2-2.5 तास आम्हाला लागले वरती चढायला. त्याच्यानंतर आम्ही पद्मावती मंदिरात राहिलो, रात्र काढली तिथे. मग नंतर दुसऱ्या दिवशी दोन्ही माच्या वगैरे करून बालेकिल्ला करून आम्ही उतरलो दुसऱ्या दिवशी.
गेली 14 वर्षांची ही परंपरा तुम्ही जपत आहात, वेगवेगळे गडकिल्ले साकारतायत. राजगड हा कठीण असा किल्ला आहे, हा साकारताना अनेक खरं तर शर्यती होत्या किंवा म्हणायला गेलं तर अनेक प्रॉब्लेम्स होते, कशा पद्धतीने सॉल्व्ह?
प्रॉब्लेम्स तर खूप होते आम्हाला. जागेचा पण प्रॉब्लेम होता वगैरे. आधी आम्ही त्या साईडला बनवायचो किल्ला, मग यावर्षी इकडे घेतला आम्ही, कारण की राजगड जर बघितला तर त्याला 3 माच्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा विस्तार जरा जास्त मोठा आहे. मागच्या वर्षी आम्ही तोरणा बनवलेला, त्याचा असा रुंदी त्याची कमी होती, त्याच्यामुळे तिकडे गेला आम्ही. पण यावेळेस आम्ही इकडे करण्याचं हेच कारण होतं की त्याला 3 माच्या आहेत आणि बालेकिल्ला वगैरे पकडून त्याचा विस्तार जास्त मोठा आहे. तर आम्हाला फक्त जागेचा थोडा प्रॉब्लेम होता, बाकी काय नाही. सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला.
अवकाळी पावसाचा देखील फटका कुठेतरी बसला.
हो, पावसाचा पण खूप आम्हाला तशी भीती होती, पण कार्यकर्त्यांनी सगळं नीट सांभाळून घेतलं.
नक्कीच. काय सांगाल, काय तरुणांना आवाहन कराल, कारण गडकिल्ले तुम्ही साकारत आहात, गेली 14 वर्षांची परंपरा आहे, तरुणांना काय आव्हान आहे?
तरुणांना हेच आव्हान आहे की गडकिल्ले बनवत जा. आता आमचं झालं की आमच्या मागचे पुढच्या पिढीने पण बनवले पाहिजे. आधीच्या पिढीने बनवले, आम्ही त्यांचा आदर्श घेतला, पुढच्यांनी बनवले पाहिजेत. लहान मुलांनी किल्ले, लोकांना इतिहास समजला पाहिजे. आणि आम्ही पण असाच प्रयत्न करतो की जे लोकांना ज्याचा इतिहास बऱ्यापैकी माहिती आहे ते किल्ले आम्ही जास्त करून घेतो, कारण की त्याचाच इतिहास अजून त्यांना माहिती मिळावी त्याची. जसं मागच्या वर्षी आम्ही तोरणा बघितला, बनवला, तर तोरणाचा पण इतिहास, तोरणा किल्ला माहिती आहे पण इतिहास लोकांना माहीत नसतो. राजगड पण राजगड राजगड किल्ला आहे, राजधानी होती म्हणून माहिती आहे, पण त्याचा इतिहास लोकांना माहीत नसतो. तर आमचा तोच प्रयत्न असतो की लोकांना इतिहास समजला पाहिजे किल्ल्याचा.
अनेक नागरिक खरं तर हा किल्ला बघण्यासाठी खास करून येत आहेत, अभिप्राय देत आहेत, काय भावना आहेत, कसं वाटतंय?
नाही, सगळ्यांचे धन्यवाद. खूप लोक येतात, आम्ही रात्री वगैरे जागतोय, सगळे कार्यकर्ते जागून, आणि जास्त करून रात्रीच्याच टायमाला येतात, दिवसा कारण झाकलेला असतो किल्ला. खूप लांबून लांबून लोक आली बघायला. सगळ्यांचे धन्यवाद.
नक्कीच जर आपण पाहिलं तर हनुमान मित्र मंडळ गेली 14 वर्षांची परंपरा जपत विविध असे गडकिल्ले साकारत आहे. तर हनुमान मित्र मंडळ स्वतः त्या गडकिल्ल्यांवर जाऊन बारकाईनं त्याची पाहणी करून त्यानंतर हे गडकिल्ले साकारले जात आहेत आणि हा एक वेगळा संदेश खरं तर तरुणांना आहे. कुठेतरी संस्कृती लोप पावत चाललेली आहे आणि ही संस्कृतीचं जतन व्हावं, छत्रपती शिवरायांचा इतिहास घरोघरी तर नाही तर तरुणांना पोहोचावा, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हनुमान मित्र मंडळ गेली 14 वर्षांची परंपरा करत विविध गडकिल्ले साकारत आहे आणि हा संदेश त्यांनी तरुणांना दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय हुबेहूब अशी प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. अनेक नागरिक असतील, अनेक शिवप्रेमी असतील या ठिकाणी भेट देत आहेत, अभिप्राय आपले व्यक्त करतायत आणि त्यामुळे एक वेगळाच आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. तर हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं राजगडाचा इतिहास असेल तो देखील या ठिकाणी संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. त्याबरोबर हनुमान मित्र मंडळाने जी काही भेट दिलेली आहे त्याचे छायाचित्र देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यामुळे एक वेगळा संदेश हा हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं तरुणांना देण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. Vision Maharashtra news, Thane.